नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलो आहे बी कडाव येथे बिनजोड बैलगाडा शर्यतीची फाटी बघायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादांनी ठेवलेलं महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान आहे कडाव येथे, अकरा बाईकचं मैदान तारखेला उद्याच. तर स नक्कीच सर्वांनी या बघण्यासाठी. खूप साऱ्या शर्ती जमलेल्या आहेत मोठ्या मोठ्या, बकासूर वर्सेस सर्जा वगैरे अशा खूप साऱ्या शर्ती आहेत. तर चला बघूया फाटी कशी आहे पुढे. लय लांब आहे फाटी, खतरनाक आहे पण बघायला. फाटी जी आहे मित्रांनो खूपच भारी केलेली आहे. दोन्ही साईडला बॅरिकेड वगैरे लावलेले आहेत आणि रोलर वगैरे फिरवलेलं आहे. खूपच खूपच म्हणजे जामच भारी काम केलेलं आहे दादांनी आपल्या. खूप सारे लोक जमलेली आहेत मैदान बघण्यासाठी. बॅनर पण लावलाय बघ ना. इथं इथं पाकालाच नको जोडी.
या पण या या नाही खाली इकडे.
कुठं मग ते दासाल ना रस्ते.
म्हणजे चढवलेला.
ही जी आहे ही सुट्टीची जागा आहे. इथून जोड्या सुटतील आपल्या. बॅनर वगैरे लावलेला आहे दादांचा. बघायला फाटी बघू शकता किती चांगल्या प्रकारे केलेले आहे. दोन्ही साईडला ढिगार केलेले आहेत जोड्या पाकव्या नाही म्हणून. इकडं माणसं जमलेली आहेत, बॅनर लावलेला आहे. पूर्ण शंभर टक्के काम फाटीचं झालेलं आहे. मित्रांनो, फाटी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्याला पाजायला लागतं पंधरा लिटर पाणी.
फाटी बघायसाठी पब्लिक फाटी बघायसाठी पब्लिक किती आहे.
आई शिवाय. ओके पब्लिक आली बाई.